गुरुच्या नंतर कोण आहे? सॅटर्न म्हणजे शनी आहे. माझ्या मागे शनी का लागली रे बा? <laughs> अबे तुला पोस्टमॅनला सापडना तुझ्या घराचा पत्ता, शनीला बरंच सापडलं तुझा पत्ता. काही बोंबलायचं उगाचच. शनी कशाला लागले तुझ्या मागे? तुझ्यातलं इंटरेस्ट नाही शनीला. आलं का लक्षामध्ये? उगाच म्हणायचं माझ्या का मागे शनी लागली. कशाला शनी लागते? पोस्टमॅनला तर सापडू ऍड्रेस तुझा लवकर नाही. शनीला बरं सापडलं एवढ्या करोड किलोमीटर अंतरावरून. ठीक आहे, असं काही नसतं. लोकांच्या बोलण्यातनं काही वेळाला चुका घडतात. कशा? ते असं म्हणतात, एकीकडे तर गाणंच लिहिलेलं आहे, शुक्र तारा मंदवारा. आता मला एक कळत नाही आहे की शुक्र हा तारा कधीपासून झाला? तो त्याच्या कामाला कंटाळलाय काय? ग्रह म्हणून बोर झाले का त्याला? पण नाही, हे कवी लोक, हे गीतकार एखाद्या भानगडीला किती तोडतील, मोडतील आणि फोडतील काही सांगता येत नाही. शुक्र हा तारा नाही आहे, तो ग्रह आहे. मग पोरांनी सांगायला सुरुवात केली, चला पृथ्वीपासून सगळ्यात जवळचा तारा कुठला म्हटलं की डायरेक्ट शुक्र सांगितलं. अरे भावा, त्या व्हेनसला सुखानं जगू द्या, त्याला त्याच्या ग्रहातून बाजूला काढू नका. तो काय आहे? ग्रह आहे, तारा नाही. Hello everybody, you are most welcome in my channel MG Science Simplified and Co Education. सगळ्यांना नमस्कार. MG Science Simplified and Co Education या तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. बेटा लक्षात घ्या, आपण जो डेटा या लेक्चरमध्ये कंप्लीट करणार आहेत ते म्हणजे our solar system, आपली सूर्यमाला. ठीक आहे, आता एक लक्षात घ्या, आपली सूर्यमाला, ओके, किंवा ज्याला आपण आपल्या पृथ्वीला फोकस करून बाकी सूर्यमालेचा विचार करणार आहोत. ओके, आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला. ठीक आहे, आपली पृथ्वी, आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला. आता एक लक्षात घ्या, हे विश्व 4.5 अब्ज वर्षापूर्वी, इनफॅक्ट आपली पृथ्वी ही आजपासून 4.5 अब्ज वर्षापूर्वी निर्माण झाली. म्हणजे पृथ्वीचा जन्म आहे की नाही? कोणत्याही ताऱ्याचा सुद्धा जन्म होतो. तुम्हाला जसं लाईफ आहे तसं ताऱ्यांना सुद्धा लाईफ आहे, आणि तुम्हाला जसा एंड आहे तसा ताऱ्यांना सुद्धा एंड असतो, आणि हा सगळीकडे आहे. सो त्या बाबतीत लक्षामध्ये घेऊन आपल्याला माहितीच आहे, हायड्रोजन क्लाउडच्या एक्सप्लोजन मधून, त्यालाच आपण बिग बँग एक्सप्लोजन असं नाव दिलंय. काय नाव दिलेलं आहे? Big bang explosion. तर हायड्रोजन क्लाउड एक्सप्लोजन किंवा बिग बँग एक्सप्लोजन ज्या वेळेला झालं त्यावेळेला आपली संपूर्ण सोलार सिस्टीम निर्माण झाली. अर्थात ती त्यावेळेला स्टेबल नव्हती. मग सोलार सिस्टीम निर्माण झाली म्हणजेच काय काय निर्माण झालं? म्हणजे जो महास्फोट झाला, हा महास्फोट कशाचा होता? Hydrogen clouds. कशाचा होता हा महास्फोट? हायड्रोजन क्लाउडचा होता. हायड्रोजनचे ढग होते जे की शेकडो लाईट इयर्स दूर पसरलेले होते.
आणि लाईट इयर हे डिस्टन्स मोजण्याचं सगळ्यात मोठं युनिट आहे. When you wish to calculate and measure the distance between two planets or a star and another star, then you need to use the light year unit. त्यावेळेला तुम्हाला प्रकाश वर्ष किंवा लाईट इयर हे एकक वापरायला लागतं. आणि त्या बिग बँग एक्सप्लोजन मध्ये झालेली सगळ्यात महत्वाची घटना काय होती? Formation of the solar systems. कोणती घटना होती? Formation of the solar systems. मग सोलार सिस्टीम तयार झाली. याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? आपली सूर्यमाला. असं मानलं जातं की सूर्याचा जन्म म्हणजे आपला जो पृथ्वीचा नियरेस्ट स्टार म्हणून ज्याला आपण ओळखतो तो सूर्य, त्याचा जन्म हा आजपासून 5 अब्ज वर्षापूर्वी झाला असावा. ठीक आहे, म्हणजे 5 बिलियन इयर्स. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सूर्यमालेचे जे घटक आहेत, फॅक्टर्स आहेत, त्यामध्ये सगळ्यात पहिलं कोण येणार आहे? स्टार्स म्हणजे तारे. ठीक आहे, मग हे जे तारे आहेत त्यामध्ये मेन म्हणजे आपल्या सूर्यमालेमध्ये सूर्य हा एकमेव तारा आहे. The only star in our solar system is the sun itself. त्यानंतर काय निर्माण झाले? ग्रह निर्माण झाले. काय? ग्रह निर्माण झाले. ग्रहांचे उपग्रह निर्माण झाले. एक लक्षात घ्या, सगळ्याच ग्रहांना उपग्रह असतीलच असंही नाही. Is that clear? तर बेटा लक्षामध्ये घ्या, आपल्या सोलार सिस्टीम मध्ये जेव्हा या सगळ्या घटकाची निर्मिती झाली तेव्हा असं नव्हतं की सगळ्याच ग्रहांना उपग्रह सुद्धा आहेत, असं नव्हतं. ओके, बऱ्याच वर्षांनी, काही लाख वर्षांनी, बऱ्याचदा काही करोड वर्षांनी काही ग्रहांचे उपग्रह निर्माण झाले. जसं की चंद्र सुद्धा पृथ्वीच्या निर्माणासोबत आलेला नाही, बऱ्याच वर्षाच्या नंतर चंद्राची निर्मिती झालेली आहे. कशी झाली ती पुढे आपल्याला पाहायचंच आहे. आधी समजून घ्या आपल्या सूर्यमालेचे घटक. सगळ्यात पहिला घटक कोण आहे? तारे. दुसरा घटक ग्रह, तिसरा उपग्रह, चौथा एक घटक आहे त्याला आपण म्हणतो लघुग्रह. काय म्हणतो? लघुग्रह. अशा प्रकारचं नाव देतो. ज्या महास्फोटातून, हायड्रोजन क्लाउडच्या महास्फोटातून सूर्यमाला निर्माण झाली तिचे 1, 2, 3 आणि 4 महत्वाचे घटक आहेत. ओके, आता ह्याच्या सोबत ज्या वेळेला मी ग्रहांचा उल्लेख करतोय तेव्हा एक छोटासा बटुग्रह पण आहे आपल्या सोलर सिस्टीम मध्ये. असे पण काही लिंबू टिंबू बटुग्रह निर्माण झालेले आहेत. तर समजून घ्या, मुळात आता तारा कशाला म्हणायचं? What is a star? Okay, note this in your notebook. आता वहीमध्ये नोट करा, तारा कशाला म्हणायचं. लक्षात घ्या, असा खगोल असा खगोल, I will clean the board. असा खगोल की ज्याला स्वतःचा प्रकाश असतो त्याला तारा म्हणतात, त्याला तारा म्हणतात. असा खगोल की ज्याला स्वतःचा प्रकाश असतो त्याला तारा म्हणतात. The heavenly body which has its own light called as the star. इंग्लिशमध्ये सुद्धा डेफिनेशन हवं तर घ्या. Heavenly body, the heavenly body, the heavenly body which has its own light, its own light is called as star. त्याला आपण तारा म्हणतो. तारे हे स्वयंप्रकाशित असतात. कसे असतात? स्वयंप्रकाशित असतात. म्हणजे ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो. ओके, मग आता आपल्या सोलार सिस्टीम मध्ये कोण आहे? The sun is the only star in our solar system. आपल्या सूर्यमालेमध्ये सूर्य हा एकमेव तारा आहे. एकमेव तारा. The only star in our solar system is the sun. आता बऱ्याचदा असं म्हणतात किंवा लोकांच्या बोलण्यातनं काही वेळेला चुका घडतात. कशा? की असं म्हणतात, एकीकडे तर गाणंच लिहिलेलं आहे, शुक्र तारा मंदवारा. आता मला एक कळत नाही आहे की शुक्र हा तारा कधीपासून झाला? तो त्याच्या कामाला कंटाळलाय काय? ग्रह म्हणून बोर झाले का त्याला? पण नाही, हे कवी लोक, हे गीतकार एखाद्या भानगडीला किती तोडतील, मोडतील आणि फोडतील काही सांगता येत नाही. शुक्र हा तारा नाही आहे, तो ग्रह आहे. मग पोरांनी सांगायला सुरुवात केली, चला पृथ्वीपासून सगळ्यात जवळचा तारा कुठला म्हटलं की डायरेक्ट शुक्र सांगितलं. अरे भावा, त्या व्हेनसला सुखानं जगू द्या, त्याला त्याच्या ग्रहातून बाजूला काढू नका. तो काय आहे? ग्रह आहे, तारा नाही. मग एक लक्षात घ्या, मग तारा एकच आहे आपल्या सोलार सिस्टीम मध्ये. जिथे स्टार आला त्या त्या स्टारची एक स्वतंत्र पद्धतीची सिस्टीम निर्माण होते. ताऱ्याभोवती ग्रह फिरतात, ग्रहांभोवती उपग्रह फिरतात, हे लक्षामध्ये घ्या. आता कोण कुणाभोवती फिरायचं हे सुद्धा नेचरने आपल्याला सांगितलेलं आहे, निसर्गाने आपल्याला शिकवलेलं आहे. सूर्याच्या भोवती पृथ्वी फिरते, पृथ्वीच्या भोवती चंद्र फिरतो. आता हे रिलेशन पुढे आपण पाहणारच आहोत. आता एक लक्षामध्ये घ्या, थोडस रिलेशन तुम्हाला सांगू का? आता मला एक सांगा, असं का होत असावं असा मी थोडासा लॉजिकल विचार केला. कसा विचार केला? सूर्य हा स्टार आहे, ठीक आहे. पृथ्वी हा ग्रह आहे.
आणि चंद्र हा उपग्रह आहे. ओके, आपण पृथ्वीवरती राहतो. Okay done. आपण पृथ्वीवरती राहतो. पृथ्वीला आपण माता म्हणतो, राईट? आणि चंद्राला आपण मामा म्हणतो. चंदा मामा, पृथ्वी माता. मग पृथ्वी आणि चंद्रात रिलेशन काय आलं बाबा? बहीण भाऊ, बरोबर आहे. आता भावाचं कामच आहे की बहिणीच्या माग माग फिरणे, प्रोटेक्शन. म्हणजे आपली बहीण कुठे फिरू लागलीये ही पाहत पाहत चंद्र तिच्या भोवती फिरतो. अर्थात पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि पृथ्वीभोवती चंद्र फिरतो. असं पर्सनल लॉजिक आहे, असं काही सायंटिफिक लॉजिक नाही. ओके, तर लक्षामध्ये घ्या. मग सूर्य हा एकमेव स्टार झाला आपल्या सोलार सिस्टीम मधला. ताऱ्यानंतरची पुढची कन्सेप्ट आपल्याला बघायची आहे, ग्रह. सेकंड कन्सेप्ट, ग्रह कशाला म्हणणार? लक्षात घ्या रे बाबा. ओके, ग्रह कशाला म्हणायचं? सगळ्यात महत्वाचं सांगतो, व्याख्या अगोदर घेऊया. जे खगोल स्वतः प्रकाशित नाहीत किंवा नसून, जे खगोल स्वतः प्रकाशित नसून ताऱ्याभोवती, कुणाभोवती? ताऱ्याभोवती, साऱ्याभोवती नाही, ताऱ्याभोवती, ताऱ्याभोवती परिभ्रमण करतात, परिभ्रमण करतात, त्यांना, जे खगोल स्वतः प्रकाशित नसून ताऱ्याभोवती परिभ्रमण करतात त्यांना ग्रह म्हणतात, त्यांना ग्रह म्हणतात. ओके, ठीक आहे. आता हीच डेफिनेशन इंग्लिशमध्ये पण कन्वर्ट करता येईल आपल्याला, है ना? The heavenly bodies, heavenly body म्हणजेच खगोल. अवकाशात तरंगणाऱ्या कोणत्याही वस्तूला आपण काय म्हणतो? खगोल असं म्हणतो, हेवनली बॉडी म्हणतो. The heavenly, haven म्हणजे स्वर्ग, the heavenly body अवकाशातील कोणती पण वस्तू, the heavenly body which does not have its own light, its own light and revolve around a star, revolve around a star is called as planet, is called as planet. The heavenly body which does not have its own light and revolve around a star is called as planet. म्हणजे ज्यांना स्वतःचा प्रकाश नाही, बरोबर आहे, प्रकाशासाठी ते स्टार्सवर अवलंबून आहेत, बरोबर? आणि ते एखाद्या ताऱ्याभोवती परिभ्रमण करतात, त्यांना म्हणायचं ग्रह. ओके, आपल्या सोलार सिस्टीम मध्ये 8 ग्रह आहेत. There are total 8 planets in our solar system. Okay, before 2006 it was considered that so there were 9 planets total in our solar system. But after 2006, Pluto was cancelled from the list of the planets. 2006 पर्यंत असं मान्यता होती की आपल्या सौरमालेमध्ये किंवा सूर्यमालेमध्ये एकूण 9 ग्रह आहेत. परंतु 2006 पासून असं ठरवलं गेलं की प्लुटोला आपल्या सोलार सिस्टीम मधून बाजूला काढलं, गच्ची पकडून हट बाजू में. ठीक आहे. आता काय असतं, एखादा ग्रह ग्रह म्हणण्यासाठी त्याला स्वतःचे काही क्रायटेरिया पूर्ण करावे लागतात, काही निकष त्याला पूर्ण करावे लागतात. त्या निकषामध्ये प्लुटो बसला नाही, म्हणून तो आता ग्रह ऐवजी बटू ग्रह या नावाने ओळखला जातो. त्याला इंग्लिशमध्ये आपण ड्वार्फ प्लॅनेट असं म्हणतो. काय म्हणतो? ड्वार्फ प्लॅनेट, बटू, लिंबू टिंबू, <laughs> बटू ग्रह. ठीक आहे. म्हणूनच आपण काय करतो, 8 + 1, आणि 1 हा जो आहे तो कोण आहे? प्लुटो. आता हे 8 ग्रह कोणते? सिक्वेन्स लक्षात ठेव बाबा. काय म्हणतो गुरुजी? सिक्वेन्स लक्षात ठेव. सूर्यापासून सुरू करतो. काय? सूर्यापासून सुरू करतो. लक्ष घ्या, सूर्य हा तर स्टार आहे सेंटरला, it is okay. सगळ्यात पहिल्यांदा येतो कोण आहे, तर तो आहे बुध ग्रह. त्याला आपण इंग्लिशमध्ये मर्क्युरी म्हणतो. त्याच्यानंतर आहे शुक्र अर्थात व्हेनस. त्यानंतर आपली मम्मी, सॉरी पृथ्वी. <laughs> ठीक आहे, माता म्हणजे पृथ्वी, the earth. Okay, ठीक आहे. पृथ्वी नंतरचा जो ग्रह आहे तो अर्थातच आहे मिशन मंगलम, मंगळ ग्रह, मार्स. आता मंगळच्या नंतर येणारा ग्रह आहे सगळ्यात मोठा ज्युपिटर अर्थात गुरु. नावच आहे गुरु, सबका गुरु, मतलब सबसे बडा प्लॅनेट, सगळ्यात मोठा प्लॅनेट आहे तो गुरु ग्रह आहे, लक्षात घ्या. आणि गंमत माहिती आहे का, हा मार्स म्हणजे मंगळ आणि ज्युपिटर म्हणजे गुरु, या दोघांच्या मध्ये अजून सुद्धा सोलार सिस्टीम निर्मितीच्या वेळेस पासून काही धोंडे असेच तरंगायला लागले. दना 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 दना, गरा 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 गरा, आज पण फिरायला लागले ते, आज पण फिरू लागलेले ते. आणि त्यांना आपण दिलेलं जे टायटल आहे, जे की मगा आपण बोललेलं होतं, कुठलं, तर ते टायटल म्हणजे लघुग्रह. बटुग्रह वेगळा प्लुटो, आणि लघुग्रहांचा एक बेल्ट आहे, पट्टाच आहे, पट्टा कमराचा नाही, लघुग्रहाचा मध्यभागीचा आहे. सोलार सिस्टीमचा टोटल विचार केला तर म्हणजे मध्यभागी याचा अर्थ इकडं 4 प्लॅनेट, तिकडं 4 प्लॅनेट आणि भरमधात दगड कोणते? लघुग्रहांचे. आता आला ज्युपिटर म्हणजेच गुरु, आणि गुरुच्या नंतर कोण आहे? सॅटर्न म्हणजे शनी. आहे माझ्या मागे शनी का लागली रे बा?
<laughs> अबे तुला पोस्टमनला सापडना तुझ्या घराचा पत्ता, शनीला बरं सापडला तुझा पत्ता. काही बोंबलायचं उगाचच. शनी कशाला लागले तुझ्या मागे? तुझ्यातलं इंटरेस्ट नाही शनीला. आलं लक्षामध्ये? उगाच म्हणायचं माझ्या मागे शनी लागले. कशाला शनी लागते? पोस्टमनला तर सापडतो ऍड्रेस तुझा लवकर? नाही. शनीला बरं सापडलं एवढ्या करोड किलोमीटर अंतरावरून. ठीक आहे, असं काही नसतं. तर शनी नंतर मग युरेनस, युरेनस नंतर नेपच्यून आणि हे लिंबू टिंबू किधर आहे रे तो? हा प्लुटो. आखरी आखरी आखरीच आहे ते. आलं लक्षात? म्हणून तर त्याला काढून टाकले खेळातून बाजूला. सोलार सिस्टीमच्या खेळात आखरीला चान्स नाही. तो कोण आहे? प्लुटो. लक्षात येत आहे? आता यातला एकच कन्सेप्ट शेवटचा महत्वाचा आहे आणि तो कन्सेप्ट कोणता? अर्थातच the satellite. Have the definition very fast. उपग्रह, उपग्रह, सॅटेलाइट. सॅटेलाइट कशाला म्हणायचं उपग्रह? लक्ष द्या. जो खगोल एखाद्या ग्रहाभोवती परिभ्रमण करतो, त्याला त्या ग्रहाचा उपाशी ग्रह, <laughs> सॉरी, उपग्रह म्हणतात. काय म्हणतात? उपग्रह म्हणतात. इंग्लिशमध्ये अरे बापरे, the heavenly body that revolves around a planet is called as satellite, is called as satellite. और चंदा मामा दूर के. <laughs> तो आपल्या पृथ्वीचा एक सॅटेलाइट आहे, नॅचरल सॅटेलाइट. पृथ्वीला एकमेव नॅचरल सॅटेलाइट आहे. बर, सगळ्याच ग्रहांना सॅटेलाइट्स असतातच असं नाही. बरीच वर्ष पृथ्वीला सुद्धा हा चंद्र नावाचा सॅटेलाइट नव्हता. आलं लक्षामध्ये? म्हणजे आपली पृथ्वी थोरली बहीण आहे आणि तिचा धाकटा भाऊ चंद्र आहे. <laughs> ठीक आहे ना? तर तो नंतर आहे. ठीक आहे, त्याची स्टोरी वेगळी आहे. कधीतरी ते पुढच्या एखाद्या लेक्चरमध्ये आपल्याला कव्हर करता येईल, लक्षात ठेवा. ओके ना? तर मग आता चंद्र आपल्या पृथ्वीचा. बर, असे काही ग्रह आहेत बरं का की त्यांना एकच नाही, बऱ्याचदा दोन, बऱ्याचदा दोन पेक्षा सुद्धा जास्त. त्यातल्या त्यात गुरु आणि शनीला तर भरपूर सॅटेलाइट आहेत, भरपूर आहेत. इतके आहेत ना, जणू काय त्यांच्या आजूबाजूला असे लगे एलईडी फोकसच लावलेत क्रिकेटच्या स्टेडियम सारखे. आलं लक्षामध्ये? एवढे सॅटेलाइट त्यांच्या भोवती फिरत आहेत, लक्षामध्ये ठेवा. तर अशा पद्धतीने आपण या लेक्चरमध्ये मला वाटतं ज्या तीन महत्वाच्या कन्सेप्ट होत्या, एक म्हणजे the star, then planets and satellites. आता याच्यासोबतच एक सांगून झालेली आहे माझी कन्सेप्ट, कुठली? अर्थात ती लघुग्रहांची, म्हणजे मंगळ ग्रह आणि अर्थातच ज्युपिटर ह्या दोघांच्या दरम्यान जो अजूनही तरंगत असलेल्या खगोलांचा एक बेल्ट आहे त्याला लघुग्रह असं म्हणतात. ठीक आहे, नक्कीच आपल्याला ही इन्फॉर्मेशन आवडली असेलच, समजली असेलच, कळाली असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.